Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग लगत असलेल्या हॉटेलवर राज्य उत्पादन शुल्क विभागानं धडक कारवाई केली असून मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर महाड पोलादपूर दरम्यान ठिकठिकाणी हॉटेल व्यवसाय असून काही हॉटेलमध्ये दारू विक्री केली जात असल्याची तसंच काही हॉटेल हा मद्यपींचा अड्डा बनला असल्याची चर्चा मोठ्या प्रमाणात सुरू होती.
याबाबत दखल घेत राज्य उत्पादन शुल्क विभागाचे निरीक्षक सतीश गावडे, निरीक्षक रवी कोळोशे, उपनिरीक्षक शंकर जाधव, संजय वाडेकर यांनी संयुक्त कारवाई केली. या कारवाईत महामार्ग लगत शिंदेकोंड गावच्या हद्दीत असलेल्या स्वाद हॉटेल या ठिकाणी देशी दारू सापडली असून त्याची अंदाजे किंमत 8035 रुपये असून आरोपी विवेक मोरे राहणार महाड, आरोपी विवेक मोरे याला अटक करण्यात आली आहे. याबाबत उपनिरीक्षक शंकर जाधव हे पुढील तपास करत असून यावेळी सर्व हॉटेल व्यावसायिकांना 149ची नोटीस बजावण्यात आली आहे आणि कुठल्याही हॉटेलमध्ये विनापरवाना दारू आढळल्यास कठोर कारवाई करण्यात येईल असा इशारा दिला आहे. NTV news Marathi, Raigad.